नमस्कार मित्रांनो, राज्यात आज सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एकूण एक हजार पाचशे बेचाळीस क्विंटल तुरीची आवक झाली होती. राज्यात सहाशे एकोणसत्तर क्विंटल लाल तर चारशे छत्तीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक होती. लाल तुरीला आज वाशिम बाजारात कमीत कमी सात हजार रुपये तर सरासरी सात हजार दोनशे रुपये भाव मिळाला आणि मेहकर येथे कमीत कमी सहा हजार तर सरासरी सात हजार भाव मिळाला. चाळीसगाव येथे कमीत कमी सहाशे सहा हजार दोनशे तर सरासरी सहा हजार आठशे एकावन्न असा दर मिळाला. तसेच पांढऱ्या तुरीला आज शेगाव भोदेगाव बाजारात कमीत कमी सहा हजार नऊशे व सर्वाधिक भाव सात हजार असा दर मिळाला. तर परतूर येथे सहा हजार सातशे, कर्जत म्हणजेच अहिल्यानगर येथे सात हजार रुपये, परांडा येथे सात हजार दोनशे रुपये सरासरी भाव मिळाला. तर कृषी पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार राज्यात तूर आवक व दर यामध्ये बाजार समिती यामध्ये आहे. दोंडाईचा क्विंटल सतरा तर द कमीत कमी दर सहा हजार शंभर आणि जास्तीत जास्त दर सात हजार चारशे तर सर्वसाधारण दर हा सात हजार दोनशे रुपये भाव आहे. भोकर या बाजार समितीमध्ये वीस क्विंटल यामध्ये कमीत कमी दर हा सहा हजार चारशे तर जास्तीत जास्त दर हा सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर हा सहा हजार आठशे रुपये भाव आहे. कारंजा येथे क्विंटल चारशे क्विंटल तर यामध्ये कमीत कमी भाव हा सहा हजार दोनशे पंचावन्न तर जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे तर सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पाच रुपये. आणि अमरावतीमध्ये लाल तूर आहे चौतीस क्विंटल परिणामक आवक आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये कमीत कमी दर आहे, जास्तीत जास्त दर हा सहा हजार पाचशे अकरा आहे आणि सर्वसाधारण दर हा सहा हजार चारशे तीस आहे. धुळे येथे लाल तुरीला भाव आहे कमीत कमी भाव चार हजार तर जास्तीत जास्त भाव सात हजार सातशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे सत्तर रुपये. यवतमाळ येथे लाल तुरीला भाव आहे सहा हजार चारशे पाच सर्वसाधारण, जास्तीत जास्त आहे सहा हजार नऊशे पाच आणि सर्वसाधारण आहे सहा हजार सहाशे पंचावन्न भाव आहे. वाशिम येथे लाल तुरीला सात हजार तर सर्वसाध जास्तीत जास्त सात हजार सातशे अकरा आहे आणि सर्वसाधारण दर हा सात हजार दोनशे रुपये आहे.
चाळीसगाव येथे लाल तुरीसाठी सहा हजार दोनशे सर्वसाधारण भाव आहे आणि सात हजार दोनशे एक जास्तीत जास्त भाव आहे आणि सर्वसाधारण दर हे सहा हजार आठशे एकावन्न. सावनेर असे संपूर्ण भाव दिल्यात आलेले देण्यात आलेले आहेत. ते तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची संपूर्ण माहिती दिली जाईल, तिथे तुम्ही बघू शकता. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.